Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
राष्ट्रवादी ओबीसी सेलच्या शहर जिल्हाध्यक्षपदी अमित खामकर यांची फेरनिवड. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गट ओबीसी विभागाच्या अहमदनगर शहर जिल्हाध्यक्षपदी अमित खामकर यांची फेरनिवड करण्यात आली आहे. या निवडीचे पत्र राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी छत्रपती संभाजीनगर येथील ओबीसी विभागाच्या विचारमंथन शिबिरात दिले. याप्रसंगी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, ओबीसी विभागाचे प्रदेशाध्यक्ष कल्याणराव आखाडे, राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे प्रदेशाध्यक्ष सुनील मगरे, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष प्रशांत कदम, आमदार सतीश चव्हाण आदी उपस्थित होते. अमित खामकर यांनी ओबीसी विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष म्हणून विविध सामाजिक शैक्षणिक कामातून वेगळा ठसा उमटवलाय. समाजातील गोरगरीब, गरजू तसेच अडीअडचणीच्या वेळी सर्वसामान्यांच्या मदतीला धावून जाणारा कार्यकर्ता म्हणून खामकर यांची ओळख आहे. तरुणाईचे मोठे संघटन त्यांनी उभे केले. खामकर यांच्या या जमेच्या बाजू आहेत. ते प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होतात. त्यांची काम करण्याची वेगळी हातोटी आहे. या त्यांच्या अष्टपैलू कामाची दखल घेत आणि फुले शाहू आंबेडकर यांचे विचार समाजातील शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचविण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते खामकर यांची ओबीसी विभागाच्या शहर जिल्हाध्यक्षपदी फेरनिवड करण्यात आली. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.